मुख्यमंत्र्यांच्या कर्जमाफीवरील विधानामुळे शेतकरी संघटनांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. योग्य वेळेच्या प्रतीक्षेत सरकार बसले असून दररोजच्या आत्महत्या दुर्लक्षित होत असल्याचा आरोप किसान ब्रिगेडने करत सरकारला आक्रमक इशारा दिला आहे. जिल्ह्यातील किसान ब्रिगेडने सरकारवर तीव्र निशाणा साधला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच कर्जमाफी दिल्यास बँकांनाच फायदा होईल असे वक्तव्य केल्यानंतर शेतकरी संघटनांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटला आहे. विदर्भात दररोज किमान 15 शेतकरी आत्महत्या करत असताना सरकार योग्य वेळ येण्याची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल किसान ब्रिगेडचे अध्यक्ष PrakashPohare यांनी उपस्थित केला आहे. शेती उत्पादनात घट, वाढते उत्पादन खर्च, बाजारभावातील घसरण आणि विमा मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. अशा परिस्थितीतही सरकार दुष्काळ न झाल्याचा दावा करत असल्याचे किसान ब्रिगेडने सांगितले. कर्जमुक्तीसाठी अर्ज मोहीम सुरू करण्यात आली असून 14 मे रोजी राज्यभर लाखो शेतकरी तहसील कार्यालयांमध्ये अर्ज दाखल करणार आहेत. तसेच सरकारने तात्काळ निर्णय न घेतल्यास 1 जून रोजी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात येणार असल्याचा इशारा किसान ब्रिगेडने दिला आहे.
आजची पत्रकार परिषद मुख्यत्वे ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या कर्जमुक्तीच्या निमित्ताने होती. सरकारने आश्वासन दिलं होतं निवडणुकीपूर्वी की आम्ही सत्तेवर आल्यास कर्जमाफी करू, मात्र त्यांनी स्पष्ट केलं आहे की आम्ही देणार नाही म्हणून. त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना अर्ज करण्याशिवाय पर्याय नाही म्हणून अर्ज करण्याची सुरुवात केलेली आहे शेतकऱ्यांनी. आणि 14 मे संभाजी राजांच्या जयंती दिनी हे सगळे अर्ज पूर्ण महाराष्ट्रभर शासन दरबारी म्हणजे कलेक्टर किंवा तहसीलदार किंवा SDOच्या मार्फत शेतकरी जमा करणार आहेत. आणि ह्या जमा केल्यानंतर मग आम्ही हे सर्व शासनाकडे त्याची यादी पाठवू आणि शासनाने जर त्याची दखल घेतली नाही 15 दिवसामध्ये तर मग आम्ही 1 जून रोजी उच्च न्यायालयामध्ये या संदर्भामध्ये रीतसर जनहित याचिका दाखल करून मग मात्र न्यायालयाला आम्ही विनंती करणार आहोत.
सर, काही पुढाऱ्यांना काही करणार आहेत का आंदोलन?
नाही, कसं आहे की आता पहिले संविधानिक मार्ग म्हणजे आपला अर्ज करा वगैरे सगळं कोर्ट वगैरे हे सगळं करा. शासनाने जर 15 दिवसामध्ये आम्हाला दिली नाही तर मग म्हटलं शासनाचे प्रतिनिधी असलेले सगळे आमदार, खासदार, मंत्री या सगळ्या लोकांना मात्र आम्ही मग जिल्हाबंदी, गावबंदी करणार आहोत. किंवा शेतकऱ्यांनी मग जसं ते मंत्री महाजनांची जशी हाल केली तसे हाल करायचे सुद्धा शेतकरी ठरवतील असं अगदी आम्ही ओपन करणार आहोत की शेतकऱ्यांनी हातामध्ये पण हे टप्प्याटप्प्याने होणार आहे, पण टप्प्या, कारण लोकशाही आहे, आपण लोकशाही मानतो, आपण शासनाला पहिले संधी देऊया.
टप्प्याटप्प्याने आंदोलन असेल.